चला आज आपण रुखवतात ठेवण्यासाठी जे शोचं साहित्य असतं ना, करंजीचे वेगवेगळे प्रकार करणार आहोत आणि त्याचबरोबर रुखवतात सुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि त्याचबरोबर गौरी गणपतीचा सण आहे, गौरी गणपती समोर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे पदार्थ बनवून ठेवू शकता. चला मग पहा, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण रवा, मैदा आणि मोहन घालून पीठ हे एकत्र पहा एका पाटीमध्ये करून घेतलेलं आणि त्याच्यातील थोडं थोडं पीठ घेत आपण वेगवेगळे कलर त्याच्यात घालत आहोत. प्रथम आपण हा हिरवा कलर घातलेला आहे. हिरव्या कलरचं पीठ आपण मळून घेत आहोत. त्याच्यानंतर जो कलर आहे तो लाल कलर आहे, त्याचंही पीठ आपण अशाच पद्धतीनं मळून घेणार आहोत. पहा, हिरवा कलर आपला मळून झालेला आहे. याच्यानंतर येतो तो लाल कलर, तेही अशाच पद्धतीनं आपण पीठ मळून घेत आहोत आणि नंतर आपण पिवळा जो कलर आहे त्याचंही पीठ मळून घेणार आहोत. आता हा दिसतो आहे तुम्हाला हा लाल कलर आहे. आता या लाल कलरमध्ये पहा आपण वाटीमध्ये घेतलेला आहे, याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालत आहोत. डायरेक्ट कलर आपल्याला नाही घालायचं तर पाणी घालायचं आहे. हा खाण्याचा कलर दुकानामध्ये मिळत असतो, याच्यात आपण पाणी घातलेलं आहे पहा. आणि पाणी घातल्यानंतर हे कलरचं पाणी आपण या पिठामध्ये ओतून घेत आहोत. या पिठात माझी सबस्क्रायबर संजीवनी हिचा फोन आलेला ऐका तुम्ही. माझी प्रत्येक रेसिपी तिच्या मनाला भावते आणि ती करून पाहते तशीच.
म्हणजे असं आहे आपण आता तुमचे मी व्हिडिओ बघून बघून म्हणजे तुमच्या पद्धतीनं बनवते आणि मग ते मुलांना देते, त्यांना पण खूप आवडतं.
होय. हां.
साधं सोपं एकदम.
पौष्टिक, सोपं, हां, आणि पौष्टिक असतं.
<laughs> मस्त पौष्टिक.
हं, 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 हं.
होय होय मॅडम, तेच ना.
आरोग्याच्या दृष्टीने चांगलं आपल्या. हां.
चांगलं आणि सगळ्या भाज्या पण पोटात जातात. आता तुम्ही आमटी केलेली ना, ती तर त्याच्यात थोडासा मी कांदा पण टाकते.
सगळ्या. हां, हां. होय ना? हां, हां.
असं म्हणजे हो, कांद्याने पण छान होते आमटी.
हां, हां, हां. हां, हो, ते छान होते ते पण. होय, होय.
आणि ते तुम्ही आळूच्या वड्यात पण चिंच, गूळ असं सगळ्या मिरच्या, आलं, लसूण,
गूळ वगैरे, हां. हां, हां, असं घालून. हां, हां.
कोथिंबीर वाटून पण ते छान लागतं.
छान होते. हां, हां, हां.
म्हणजे तांदळाचं पीठ तुम्ही कसं आपल्या शिराच्या पद्धतीने सांगितलं ना.
त्या पद्धतीने सगळं. हो, हो, हो.
हा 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 हा.
आजी जशी बनवायची.
प्रथम आपण पहा जो लाल कलर आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत आणि छोट्या छोट्या आपण अशा पारी लाटत आहोत. याच्या आपण गुलाबाची फुलं बनवणार आहोत. पहा, अगदी छोटी छोटी अशी आपण ही लाटून घेत आहे. पहा किती सुंदर अशी याची फुलं तयार होत आहेत. खूप अशी आकर्षक आहेत. रुखवतात ठेवायला किंवा गौरी गणपतीच्या वेळेस आपण देवासमोर ठेवायला खूप छान अशी ही फुलं तयार होतात, सुंदर अगदी अशी. पहा, एकामेकावर अशी 6 ते 7 पानं आपण अशी करून घेतलेली आहेत लाटून आणि ते एकमेकावर आपण ठेवत आहोत. पहा अशा पद्धतीने.
पहा आता प्रत्येक पान जे आहे ते एकमेकावर अशा पद्धतीने प्रेस करून घेतलेलं आहे, जेणेकरून सुटू नये याची आपण खबरदारी घेतलेली आहे.
दिसते.
पाकळ्या ज्या आहेत फुलाच्या त्या घट्ट बसाव्या आणि त्याच्यानंतर याची आपण पहा अशा पद्धतीने गुंडाळी करत आहे.
चिटकून पाकळ्या सुटायच्या नाहीत. कडेच्या पाकळ्या सुटल्या पाहिजेत ना.
एकमेका पानं आपण ठेवलेली आहेत. पहा दिसत आहे तुम्हाला, अगदी व्यवस्थित आपण अशी ही गुंडाळी करत आहोत, प्रेस करत, पोकळ नाही करायची.
जरा सोडते आता, उभारणी करते आता.
पहा इथं गुंडाळी ही आपली पूर्ण झालेली आहे. मधून आपण आता अगदी बरोबर मध्यावर कट मारलेला आहे पहा.
हातात नुसतं दोन असं थांब, दाखव नुसतं इकडं असं.
आणि त्याच्यानंतर जो कट मारलेला भाग आहे तो खाली ठेवायचा आहे कापलेला.
परत ते ठेव तसंच.
आणि त्याच्यानंतर वरून हे अशा पद्धतीनं पाकळ्या आपण पहा अशा खाली प्रेस करून घेतलेल्या आहेत, थोड्याशा वाकून अशा. आणि सुंदर आकर्षक पहा असे हे गुलाबाचं जे फुलं म्हणतो ना, सेम अगदी गुलाबाच्या फुलासारखी आपली फुलं तयार झालेली आहेत करंजीच्या पिठापासून. किती सुंदर झालेली आहेत.
कर. बघ.
पहा इथं रेग्युलर जी करंजी असते तशाच पद्धतीने आपण करंजी भरून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण याला बदकाचा आकार देत आहोत. पहा आता कसा आकार दिला जात आहे. ही करंजी आहे, करंजीची दोन टोकं आपण एकत्रित असं पहा जॉईन केलेले आहे, दोन्ही टोकं एकत्रित.
नुसतं चिटकळायला दाखवते इथं आडवा घेतोय आता. ते ते हे हे करजी का असं दोन टोक फक्त.
पहा दोन्ही टोकं एकत्रित जोडल्यानंतर असा आकार येतो आणि त्याच्यानंतर पहा आता अगदी व्यवस्थित आपण दोन्ही टोकं चिकटवून घेतलेली आहेत. पहा तुम्हाला दिसत असेल, अगदी व्यवस्थित आपण अशी चिकटवून घेत आहोत.
प्राजक्ता, ते जरा गोळा करून टाका ते चिरलेलं हे पाटीत तिकडचं हे असं गोळा कर घट्ट असं, म्हणजे जरा वाळतंय ना जास्त.
सुटू नये म्हणून आपण हे दोन्ही टोकं अगदी व्यवस्थित अशी एकत्रित अशी केलेली आहेत.
हां,
छोटी पारी केली होती, त्याच्यामध्ये सारण भरलेलं आहे आणि ज्याप्रमाणे आपण मोदक करतो ना, अगदी छोटासा असा हा मोदक तयार केलेला आहे.
देते जरा पाटी.
पहा प्रथम ही आपण करंजी केली होती, त्याच्यानंतर हा छोटासा मोदक केलेला आहे. पहा दिसत आहे तुम्हाला मोदक.
याच्यानंतर पहा, हा जो करंजीचा जो मध्य आहे, जो मध्य आलेला आहे त्या मध्यावर छोटीशी काडी जी असते ना, ती काडी आपण आता अडकवणार आहोत.
कट करायचं.
पहा पहा जी काडी आहे ती पहा मोदकामध्ये कशा पद्धतीनं अडकवलेली आहे. पहा दिसत आहे तुम्हाला. थोडंसं आपण इथं करंजीलामध्ये दूध लावून घेतलेलं आहे. जो मोदक होता ना केलेला, त्याच्यात काडी अडकवलेली आहे.
इथे चिमटलंस काय व्यवस्थित? निसटू नये म्हणून नुसतंच खुपसतेस ना,
ती काडी आपण त्या करंजीमध्ये पहा
कुठलं? होय.
मग इथे चिमटायला पाहिजेस ना.
इथं हे लावते की.
कशी खुपसली जात आहे.
हे हे असं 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 हे असं चिमट नाही, हे असं
पहा अगदी झूम करून दाखवत आहे तुम्हाला. पहा
इथं हे लावते की हो. मध्ये दूध.
पहा अशा पद्धतीनं जो बदक आहे ना त्याचं आपण हे तोंड तयार केलेलं आहे.
तळलं की ते निसटून पडणार हो. चिमटलं हे तर चिमटायला पाहिजे ना, हे चिमटले ते
पहा मोदकाचं
असं खाली लावते मग.
मोदक आपण आडवा ठेवलेला आहे काडी घालून मोदकामध्ये.
आणि हे समान
पहा
वरचा जरा मोठाच वाटतोय मला केलं असतं.
हे.
पहा याला आपण आता हे डोळे लावत आहोत. तर त्याच्यासाठी आपण लवंग घेतलेली आहे. जी लवंग आहे ती आपण डोळे म्हणून लावत आहोत. पहा आता दोन्ही साईडला पहा अशा पद्धतीनं लवंग आपण लावलेली आहे आणि दोन डोळे तयार झालेले आहेत.
तसं दाखव.
अशा पद्धतीने आपला हा बदक पहा किती सुंदर तयार झालेला आहे.
हे पातळ.
येतं म्हटलं आता
इकडे आपली ही तळण्याची प्रोसेस चालू आहे. करंज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर जे आपण गुलाब केलेले आहे, गुलाबाची फुलं आहेत, बदक आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण जे प्रकार केलेले आहेत करंजीच्या पिठापासून ते तळून घेत आहोत.
पुन्हा याच्यावर गाणं लावायचं. नाही तूच गाणं म्हण. हां लाडकंच म्हणजे राहिलं तरी खराब होत नाही.
करंज्या पण पहा किती सुंदर झालेले आहेत, टम्म अशा फुगलेल्या आहेत, किती सुंदर झालेले आहेत.
ते दाखवते तळताना कलरचे ते फुलं बिलं
हा, ते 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 चालेल.
ते दाखवते. हां हां ते कसं हां दाखव
हे तळाय. हे दाखव.
दाखव. हां टाकते आता डायरेक्ट.
तेल तळलं ना की ह्याचा कलर चेंज होतो.
कलर बदलणार, फुगणार जरा आणि.
कलर बदल, कलर खरा असंच पाहिजे खरं राहावा आहे ना.
हम्म. आहे तोच.
आहे गॅस बारीक करू का जरा?
जरासं हां नाही आहे बरोबर आहे, जाडच आहे.
तर हे होणार ना.
हां हां हां
<laughs> आणि करू दे चिमणी.
चिमणी म्हणा फक्त. मी काय म्हणते, तू सारण भरतेस ना, फक्त
हा. हा.
व्यवस्थित झालं.
खालच्या ह्याच्यातच सारण भर फक्त, डोक्यात भरू नको, कारण मग त्याचा आकार तो दिसेना झालाय तसा.
डोक्यात नको भरते.
जाड होतंय ते,
फक्त गोल.
हा, नावाला
उगाच नावाला टाकायचं.
हम्म. फक्त गोळाच करते डायरेक्ट.
थोडंसं घालायचं आणि पातळ हे
बघ बरं झालं घे तळलं का
नाही कलर गेलेला आहे, हे जरा
पांढरा
ते पळी घे हातात घे.
विसरले.
त्याला चिटकूया आता.
भाजल भाजल, असू दे, असू दे, असू दे.
होय, व्यवस्थित. परी पण चांगली माझी करते अहो.
होय ना?
असं हां, एक अशी जाडसर लागते ते करायची, त्याचा असं चार भाग करायचा आहे, मधनंच ते असं दाबायचं आहे चिमट्यानं, असं दाखवते.
हम्म. हा.
लय छान असं फुलंच बनवले सारखं आहे ते.
काय केलंय? फुल, हा हा हा.
होय का?
फुलाचे प्रकार वेगळे वेगळे असतात.
होय, लय छान. हां.
फुलाचे, हां.
हे फुल चांगलं दिसतंय.
हम्म. ते बनव अजून दोन, ते अजून दोन बनवते.
हे चांगलं दिसते गुलाबाचं.
हे दोन आहेत का नाही अजून?
मिक्स आहे.
हां, दोन बनव अजून त्यातलं फुलं.
हं, फुलंच बनवते, हां.
हम्म. हे फुलं एका बॉक्समध्ये भरायचे आहेत ना?
हं.
हम्म, हम्म.
मग आपले बसतील की एवढी सगळे.
याच्यात का नाही वेणी बनवूया.
कसले?
ह्याची नुसतीच म्हणजे पिठाची अशी वेणीसारखी वेणी बनवायची.
लाट लाटिंब्या करून.
वेणी घालायची काय?
हां हां, के आणि ह्याची बारीक बारीक, हां, पट्टे नाही, असंच लांब गोल
लांबडे लातिंब्या करून, पट्ट्या लाटून, पट्ट्या लाटून,
गोल गोल गोल.
बनवायचं आणि त्याचं अशी वेणी घालायची.
गोळा करून.
लांबट.
हम्म. आणि हे कंगवा ह्याचाच बनवायचा नुसत्याच ह्याचा पिठाचाच.
हां, बनवूया की ते ते पीठ राहिले त्या पिठाचं बनवूया की.
हां,
कठीण पिठाचं करूया.
कठीण पिठाचं करूया की, म्हणजे त्याला आकार हे मऊ असल्यामुळे का नाही.
कटिंग पीठ. हां. हम्म. हम्म.
त्याला येईना झाले व्यवस्थित.
हां हां.
हम्म. झाले तर.
लईच मऊ आहे.
हं.
ते लास्टला करूया.
ते कापून राहिलेलं पिठाचं.
हा.
हं, हं.